प्रयतश्च सदा द्विजः स भवति धनधान्य पशुपुत्रकीर्तिमान् सुखं समश्नुते दिवि दिवि।
मी म्हणलं एवढे लोक आमच्याकडे
थोडंसं
त्रिनयनमविमुखनिःसृताम्नान्यय पठेत् प्रयतश्च सदा द्विजः स भवति धनधा
इवं देवा असभद्रगुं सुवतं महते पित्राय महते ज्येष्ठाय महते ज्ञानराज इन्द्रसेन्द्रियाय इममुख्यपुत्रममुखे पुत्रमसे विश एकभूमि राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणाय राजा.
समश्नुते दिवि दिवि।
नमस्कार, आपण जरा शांत राहा. नमस्कार सर्व माध्यम इथे जे आली आहेत एवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे. मतदान करण्याच्या जी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते, तोंडाला पे तोंडात पेढा भरवत असते, आशीर्वाद देत असते, त्या पद्धतीने माझं औक्षण आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ऊन खूप आहे, उष्णता देखील खूप आहे, परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी ते आवश्यक आहे असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसांमध्ये अ, अवकाळी पावसामुळे ढगाळ वातावरण आहे. पहिल्या दोन तारखेला म्हणजे Maharashtra त मतदान टक्के उन्हामुळे कमी झालं. यावर्षी मराठवाडा आणि इतर भागांमध्ये अ, ढगाळ वातावरणामुळे तापमानामुळे मतदान वाढेल असं वाटतं का? आणि बीडकरांच्या मतदारांना कशा स्वरूपात तुम्ही अपील कराल, आवाहन कराल?
मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं, पण उन्हाळा वरचेवर दर पाच वर्षांनी उन्हाळा वाढत आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो. पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं. मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली होईल.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज मतदान है, कितना महत्वपूर्ण दिन आज है?
आज मेरे ही चुनाव का मतदान है और मेरे साथ साथ बहुत सारे जगहों पर मतदान होने जा रहा है. मैं सबसे पहले ये निवेदन करूंगी, सबने मतदान जरूर करना है. एक योग्य और स्थिर सरकार के लिए मतदाताओं का मतदाताओं का उत्साह और ज़्यादा से ज़्यादा मतदान बहुत ही ज़रूरी है. और मैं खुद भी अपने गांव, जहां हमारे.